हाय, कसे आहात? आजचा Vlog खूप स्पेशल आहे, कारणही तसंच स्पेशल आहे, कारण आम्ही घेतलेली आहे आज खूप छान अशी बाईक. तर ही बाईक आम्ही घेतलेली आहे बजाज कंपनीची. हे आहे बजाज शोरूम, इथून आम्ही ही बाईक परचेस केलेली आहे. तर आम्ही घेतलेली ही बाईक खूप सुंदर अशी ही बाईक आहे. पल्सरची NS 200 model ही बाईक आहे. तर ही आमची आहे स्पेशल बाईक. तर तुम्हाला ही NS 200 bike आवडते का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर बाईक घरी आणली आणि सर्वप्रथम आम्ही बाईकची पूजा करून घेतली. आपल्याकडे कोणतीही नवीन वस्तू घेतली की आपण सर्वप्रथम त्याची पूजा करून घेतो. चला, छान अशी पूजा करून घेतली. त्यानंतर आज अजून एक स्पेशल गोष्ट होती, ती म्हणजेच आज आमच्याकडे जो ज्योतिबाचा प्रसाद असतो, ज्योतिर्लिंग दख्खनचा राजा ज्योतिबा याच्या चैत्र महिन्यात जी यात्रा असते तिकडून आणलेला प्रसाद होता. तर तो प्रसाद आम्ही आज उजवला. तर प्रसाद उजवण्यासाठी इथे काय काय करतात की ना, तर आम्ही या दिवशी आंबील तसेच घुगऱ्या बनवल्या होत्या आणि पुरणपोळीचा नैवेद्य देखील बनवला होता. आणि हा असा ज्योतिबाचा डवर हा अशा धान्याने इथे भरतात आणि ज्योतिबाची पूजा केली जाते. आणि या काकांनी देखील खूप छान अशी पूजा केली.
पौर्णिमेला यात्रा भरते कोल्हापुराला.
त्यानंतर बाईकची राईड घेतली. तर ही बाईक ही खूप छान वाटते चालवायला आणि स्पोर्ट बाईक असल्यामुळे तर एकदम छान वाटते. तर तुम्हाला ही NS 200 Pulsar ही बाईक आवडते का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.